Audio Jungle.
अहिल्यानगर S P कार्यालयात बनावट ए पी आय यांनी ट्रॅव्हल व्यावसायिकाची केली मोठी फसवणूक. ट्रॅव्हल एजन्सीवाल्याकडून पंचवीस हजाराची गुंगी देऊन उकरले, पोलीस विभागावर प्रश्नचिन्ह. अहिल्यानगर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक कार्यालयातच एका ट्रॅव्हल एजन्सीवाल्याची मोठ्या रकमेची फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पोलीस अधिकारी असल्याचे भासवत फिर्यादीला पुणे मुंबई फिरवत पंचवीस हजार रुपये ऑनलाईन उकळल्याचा प्रकार घडला आहे. फोनवरून ए पी आय स्नेहा सरे बनवून बोलणाऱ्या एका महिलेने केली फसवणूक. फिर्यादी फैसल अली अजगर यांना एकवीस नोव्हेंबर रोजी एका महिलेचा फोन आला. तिने स्वतःचे नाव ए पी आय स्नेहा सरे नार्कोटिक विभागातून बोलत आहे असे सांगितले आणि तातडीने पोलीस अधीक्षक कार्यालयात हजर राहण्यास सांगितले. एस पी कार्यालयातून थेट पुण्याला नेले. फैसल अली एस पी कार्यालयात पोहोचताच त्या महिलेने त्यांना तपासासाठी पुण्यातील नार्कोटिक ऑफिसला नेले. तेथे काही कागदपत्रांवर शिक्का मारून घेत असल्याचे सांगून महिला थोड्या वेळासाठी निघून गेली. काही वेळानंतर तिने फिर्यादीकडे पैसे आहेत का असे विचारले आणि ऑनलाईन वीस हजार रुपये टाका, मुंबईला गेल्यावर परत करते असे सांगितले. फिर्यादीने विश्वास ठेवून वीस हजार रुपये ऑनलाईन पाठविले. मुंबईला नेऊन पुन्हा पाच हजार रुपये उकरले. त्यानंतर तिने फैसल अली यांना पुण्याहून थेट मुंबईकडे नेले. मार्गातच एका सीएनजी पंपावर थांबवत आणखी पाच हजार रुपये मागून घेतले. यानंतर तिने मुंबईला सीएसटी परिसरातील नार्कोटेक ऑफिसमध्ये नेल्याचे भासवले. काही वेळाने तिथून बाहेर काढून एका अपार्टमेंटमध्ये कारण देत त्यांना आपल्या बहिणीच्या घरी घेऊन गेले. महिलेने मी कपडे बदलून येते असे सांगून घरात गेल्यानंतर काही वेळातच फैसल अली यांना फोन करून, दादा तुम्ही जा, तुमचे पैसे उद्या किंवा परवा अहिल्यानगर एस पी ऑफिसमध्ये देते असे सांगितले आणि नंतर फोन स्विच ऑफ केला. महिलेचा फोन बंद असून ती पुन्हा कधीही संपर्कात आली नाही. फसवणुकीचा गुन्हा भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला आहे व तक्रार नोंदविण्यात आली असून पोलीस तपास सुरू. जिल्ह्यातील सर्वाधिक सुरक्षित आणि विश्वसनीय मानल्या जाणाऱ्या पोलीस अधीक्षक कार्यालयातच अशी फसवणूक घडणे अत्यंत चिंताजनक असल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त केली जात आहे. या प्रकरणात जबाबदारी कोणाची, एस पी कार्यालयातील सुरक्षा व पडताळणी प्रक्रिया किती भक्कम आहे याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
Audio Jungle.